85 लाख महिलांच्या खात्यात आज पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे 26 डिसेंबर आणि लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व मोठे अपडेट आले आहे. पैसे वाटपविषयी आज 10 जिल्ह्यात पैसे वाटप व स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की 3000 रुपये सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर ते 3000 कशा पद्धतीने जमा होणार आहेत आणि कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि 10 जिल्हे कोणकोणते असणार आहे अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. परंतु त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही यापे पाहू शकता की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील सर्व बहिणांसाठी आज दिवस महत्त्वाचा ठरणार आहे आणि आतापर्यंत 35 लाख महिलांना पैसे वाटप झाले आहेत आणि आज 85 लाख महिलांना पैसे भेटणार आहेत. तर आज 85 लाख महिलांना आज पैसे भेटणार आहेत. तर ते 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे वाटायला. 10 ते 11च्या दरम्यान आपल्याला पैसे वाटायला चालू होणार आहे, दिसणार आहे इथं. तर आणि ते 10 जिल्हे कोणते कोणते असणार आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांसाठी नावे समोर आलेले आहेत. तर ते 10 जिल्हे कोणते असणार आहेत आणि तुमचं नाव आहे का नाही या जिल्ह्यात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही सांगेल की तुम्हाला पैसे कधी तारखेपर्यंत येणार आहेत ते. तर यावेळी तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना आज कोणत्या महिलांचे पैसे मिळणार, रक्कम किती मिळणार, मागील पैसे येणार का? तर हे तिन्ही प्रश्न महिलांना नक्कीच पडलेले असणार आहेत की हे पैसे भेटणार का नाहीत. तर यावेळी मी तुम्हाला सांगून देतो की आज कोणत्या महिलांना पैसे भेटणार आहेत. आज ज्या महिलांना पैसे भेटणार आहेत की ज्यांना अजून एकही रुपया भेटला नाही आणि ज्यांनी नवीन नवीन फॉर्म भरला आहे तर त्या महिलांना आज त्या खात्यावर पैसे येणार आहेत. आणि रक्कम किती असणार आहे तर रक्कम तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर पुढे तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मागील पैसे येणार का, तर मागील पैसे नक्कीच येणार मित्रांनो. तर का तुम्ही काही महिलांचा प्रश्न आहे की आम्ही आत्ताच लेट फॉर्म भरला आहे तर मागील हप्ते आम्हाला मिळणार का, तर सगळ्यांना पैसे मागील मिळणार, एकूण एक रुपया मिळणार. जोपर्यंत आत्ता पैसे वाटप झालेत तेवढे सगळे पैसे तुमच्या खात्यावर नक्की येणार आहेत, तर त्याची टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही. तर इथं ते तीन महत्त्वपूर्ण पार पडली. तर पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की या तीन बँके प्राधान्य. तर सर्वात पहिलं या तीन बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर ते तीन बँक कोणत्या, तर सगळ्यात पहिले आहे SBI bank आहे. त्याच्यानंतर आपली 2 नंबरची बँक आहे ती इंडिया पोस्ट पेमेंट बँक, तर पोस्टाची जी बँक असते मित्रांनो ती बँक आहे. आणि त्याच्यानंतर आहे आपली महाराष्ट्र बँक आणि महाराष्ट्र बँकसुद्धा पैसे लवकरात लवकर येणार आहेत. तर आणि तीन बँके पैसे जेव्हाच येणार आहेत तेव्हा तुम्ही कुठल्याही स्कीमचा लाभार्थ नसणार घेत, कुठल्याही तुम्ही स्कीमला नसणार ही आणि तुमचे बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असणारे अशाच त्याच वेळी तुमचे सर्वात आधी पैसे येणार आहेत. तर या आता त्याच्यानंतर बघूया आपण आता 10 जिल्ह्यांची नावं कोणकोणती, तरी 10 जिल्हे कोणकोणते आहेत. तर सगळ्यात पहिलं असणार आहे आपलं भाई रायगड, त्याच्यानंतर आहे पुणे, त्यानंतर आहे अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि मुंबई अशा या 10 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप चालू होणार आहेत. तर आता बाकीच्या महिला म्हणतील आमच्याकडे कधी पैसे वाटप होणार, तर सगळ्यात आधी सगळ्यांकडे पैसे वाटप व्हायला चालू होणार आहे. तर आता सध्या तरी हे 10 जिल्हे झाले की नंतर तुमचे पुढचे सगळ्यांकडे पैसे येतील, पण ते कधी तर मी आता हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर आज ह्या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत.
त्यानंतर लाडकी बहीण योजना शासनातर्फे 2 गिफ्ट, तर शासनातर्फे 2 गिफ्टसुद्धा आहेत. तर ते गिफ्ट कोणते तर ते मला सांगणार आहेत. तर या लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण लाभार्थी महिलांसाठी 20 लाख घरकुल मिळणार आहेत. 20 लाख घरकुल आणि शिलाई मशीनसुद्धा मिळणार आहे. तर याचे लाभ घ्यायच्यासाठी मी पुढची व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओसाठी या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कशी लाभार्थीची स्कीम कशी अप्लाय करायची आणि काय काय त्याची कोण कोण ते कोणाकोणाला भेटणार आहे, कोणाकोणाला नाही, तर हे सगळं सांगणार आहे. तर पुढची व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो.